सामाजिक एकोपा काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये ढवळला, त्याचप्रमाणे जालन्यामध्ये सुद्धा थोडंसं यामध्ये किलमिशपणा आला, पण सतर्क प्रशासनाने वेळीच कारवाई केली. पण ही कारवाई थोडी कठोर करावी आणि जे कोणी यामध्ये समाजकंटक आहे त्या समाजकंटकाला प्रशासन आहे याची जाणीव द्यावी आणि भारताच्या संविधानानुसार समस्त जालना नागरिकांनी आज संयमाने प्रशासनाला निवेदन दिलंय. निवेदनामध्ये नमूद केल्याप्रमाणे शासनाने समाजाच्या भावना समजून घ्यावा व एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, राष्ट्रहित, धर्महित, समाजहित साधण्याकरता सर्व एकत्र आले. सर्वांचा जाणीवपूर्वक विचार करून सर्वांना योग्य तो न्याय देण्यासाठी या ठिकाणी तळागाळातून किमान 50,000 हिंदू बांधव या ठिकाणी आले. याचा आवाज शासनापर्यंत पोहोचावा म्हणून ही मान्यवर संत मंडळी आपल्या विनंती करीत आहे.
काही दिवसापूर्वी काही समाजकंटकांनी हिंदू समाजाच्या दुकानावर तोडफोड केलेली आहे आणि आजचा जो मोर्चा होता तो ज्यांनी तोडफोड केलेली आहे, ज्या समाज विघटकांनी हे कार्य केलेले आहे त्यांना सजा देण्यात यावी यासाठी आज सकल हिंदू समाज जमा झाला होता आणि मुक मोर्चा आणला होता. हिंदू समाज हा सहिष्णू आहे असं दाखवून दिला. लाखोच्या संख्येने हिंदू समाज होता, पण कोणत्याही प्रकारचा उपद्रव केला नाही. पोलीस प्रशासनाने हे गोष्ट लक्षात ठेवावी. आणखी पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे,
आपली संस्कृती आणि संस्कार आपण ज्यांनी ज्यांनी कोणी व्हिडिओ चुकीचे व्हायरल सांगतो.
त्यांना सजा करण्यात यावी ही आमची विनंती आहे. आणखी जितके हिंदू बांधव आज जमा झाले होते त्यांना खूप खूप साधुवाद आणि खूप खूप धन्यवाद. त्यांनी धैर्याचा परिचय दिलेला आहे आणि हीच आमची परत एकदा विनंती पोलीस प्रशासनाशी की त्यांना सक्त सजा देण्यात यावी.
काय नाव महाराज आपलं?
किशोर तिवारी.
आजच्या जालना शहरामध्ये हिंदू समाज खरोखर आज एकवटला आणि हिंदू समाज काय आहे याचं ज्वाजल्य उदाहरण पाठीमागे दिसलं असेल. आज मॅक्झिमम कमीत कमी 1.5 ते 2 लाख ब्राह्मण, 1.5 ते 2 लाख हिंदू समाज एकत्र आला आणि ज्या काही घटना झाल्या आहे त्या घटनाचा तीव्र निषेध केला आहे. बऱ्याच काही मागण्या केलेल्या आहे. शासनानं सुद्धा त्या शासनानं त्या मागण्याकडं पूर्णपणे लक्ष ठेवून त्या मागण्या पूर्ण मान्य कराव्या. जय श्रीराम.
काय नाव आपलं?
सुरेश मुळे.